रामपूर नावाचं एक गाव होतं. त्या गावाचा एक राजा होता. त्या गावचा राज्यकारभार अतिशय सुरळीत सुरू होता. त्याचे कारण म्हणजे त्या राजाचा न्यायमंत्री होय. त्याच्याकडून योग्य न्याय निवाडा होत असल्याने राजाची प्रजाही सुखी होती. एकदा न्यायमंत्री राजाला म्हणाला, महाराज, मी आता वृद्ध झालो. राज्याचा न्यायनिवाडा करण्यास माझी कार्यक्षमता कमी पडते. आपला मोठेपणा की या वयातही आपण मला चाकरीवर ठेवलं. आपणास विनंती की माझ्या जागेवर कोणी योग्य असा तरुण ठेवावा. न्यायमंत्र्याचे वक्तव्य ऐकून राजा चिंतेत पडला. न्यायमंत्र्यासारखा योग्य माणूस शोधून सापडणे कठीण. तेव्हा राजाने स्पष्ट नकार न देता न्यायमंत्र्यास सांगितले, ठीक आहे, पण एका अटीवर आम्ही आपली विनंती मान्य करू. आपल्यासारखा न्यायमंत्री आपणच शोधून आणायचा. त्याचे कार्य आम्ही बघू. आम्हास रुचले तर त्याला चाकरीवर घेऊ अन आपली सुटका करू. न्यायमंत्र्याने राजाकडून एका महिन्याची मुदत मागून घेतली. राजाला मनापासून वाटत होते न्यायमंत्र्याने आपल्या तरुण मुलावर ही जबाबदारी सोपवावी. पण न्यायप्रिय मंत्र्याने ती संधी आपल्या मुलाला न देता गावातील मुलातून निवड करायचे ठरवले. गावात दवंडी पिटली. ऐका हो ऐका, रामपूरचा राज्यकारभार सुरळीत चालवण्यासाठी एका तडफदार, बुद्धिमान, शक्तिशाली व न्यायप्रिय मंत्र्यांची आवश्यकता आहे. तरी इच्छुक तरुणांनी राजवाड्यावर उपस्थित व्हायचे आहे. तेथे परीक्षा घेतली जाईल. त्यात जो यशस्वी होईल तोच या राज्याचा न्यायमंत्री होईल हो. दुसऱ्या दिवशी इतर अनेक युवकांप्रमाणे न्यायमंत्र्याचा मुलगाही राजवाड्यावर हजर झाला. प्रत्येकजण आपली बुद्धिमत्ता, बलशक्ती प्रदर्शन करण्यासाठी आसुसले होते. पण परीक्षा केव्हा घेणार हे सांगितले नव्हते. परीक्षेपर्यंत सर्वांनी राजवाड्यावरच राहा असे मात्र सांगण्यात आले. दुसऱ्या दिवशी पहाटेच मुले तयार झाली. जे बलवान, शक्तिशाली होते ते कसरती करून स्वतःचे आणि इतरांचे मनोरंजन करीत होते. आजचा दिवस गेला. दुसरा, तिसरा, विसावा, आणखी किती दिवस राहायचे? मुले परीक्षेच्या दडपणाने कंटाळली. ते राजाला, न्यायमंत्र्यांना विचारू लागले, केव्हा घेणार आमची परीक्षा? न्यायमंत्र्याने सांगितले, फार लवकर होणार आहे तुमची परीक्षा. त्यानंतर 5 दिवस गेले.
कुणी योग्य व्यक्ती एवढ्या मुलांमधून निवडणे सोपे नव्हते. प्रत्येक मुलाच्या हालचालींवर, वागण्या बोलण्यांवर बारीक लक्ष ठेवले जात होते. अत्यंत हुरूपाने व उत्साहाने आलेले काही तरुण आता ढिले पडले होते. हुशार व बलशक्तीचे प्रयोग करणारे कंटाळले, आळसावले. रोज फुकटात खायला मिळतंय म्हटल्यावर आरामात उठणे, शिस्तीचे नियम भंग करणे असे चित्र दिसू लागले. न्यायमंत्री हताश झाले. महिनाभर मागितलेली मुदत संपत आली होती. राजाने न्यायमंत्र्याला विचारले, मंत्रीजी, फक्त 5 दिवस राहिले. आपण नवा न्यायमंत्री निवडला की नाही? माझा ऐका. तुमच्या मुलाला आपण न्यायमंत्रीपद देऊ. तुमच्या देखरेखीत तो तयार होईल. न्यायमंत्री राजाला म्हणाला, महाराज, आपण उद्याच मुलांची परीक्षा घेऊया. आपण माझ्यासोबत याल. राजा तयार झाला. सगळ्या मुलांना उद्या परीक्षा आहे असे कळवण्यात आले. प्रत्येकजण आपली बुद्धी शक्ती घासून पुसून तयार करू लागले. पहाटेच मुलांना तयार व्हायला सांगितले आणि त्यांना पायी गावागावातून फिरवण्यात आले. सकाळपासून मुलं चालत होती. रस्त्याने, शेतातून, मळ्यातून, वस्तीतून, गल्लीतून, दलीदलीतून, घाणीतून त्यांच्या प्रतिक्रियांवर लक्ष ठेवले जात होते. राजा आणि न्यायमंत्री अर्थातच वेश बदलून मुलांच्या घोळक्याच्या कधी मागून तर कधी पुढे असे चालत होते. यात एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा वस्तीतील लोकांची आस्थेने चौकशी करायचा. त्यांचे दुःख दारिद्र्य यावर त्यांना दिलासा देणारे भाष्य करायचा आणि महत्त्वाचे म्हणजे तो लोकांना विश्वास देत होता, मी जर न्यायमंत्री झालो तर तुमच्या समस्या राजापर्यंत पोहोचवीन, योग्य न्यायनिवाडा करीन. पुढे गेल्यावर अतिशय दलदलीत एका शेतकऱ्याची बैलगाडी फसली होती. मुलांचा घोळका तेथून जात होता. शेतकऱ्याने विनंती केली, कृपया माझी फसलेली गाडी काढण्यास मदत करा. मुलं पुढे चालली होती. त्यातील शेतकऱ्याचा मुलगा त्याच्या मदतीला धावला. आपल्या बलशक्तीने व युक्तीने त्याने फसलेली गाडी बाहेर काढली. शेतकरी प्रसन्न झाला. मुलाची चौकशी करू लागला. कोण रे मुला तू? इकडे कशासाठी आलास? मुलाने वृत्तांत दिला. मी राजवाड्यावर न्यायमंत्री बनण्यासाठी आलो होतो. गेल्या महिन्यापासून मी आणि माझ्यासारखी अनेक मुलं राजवाड्यावर मुक्कामी आहेत. आज आम्हाला गावात फेरफटका मारण्यासाठी बाहेर सोडले. आपण भेटलात.
आपल्या उपयोगी पडण्याची संधी मिळाली. परिचय झाला. आनंद वाटला. हा तरुण मुलाचा नम्रपणा शिवाय कुठेही उपकारकर्त्याची भावना नाही हे बघून शेतकरी म्हणाला, मुला, तूच न्यायमंत्री होशील. माझा आशीर्वाद आहे तुला. मुलं गावात फेरफटका मारून निराश होऊन राजवाड्यात परतली. आजही परीक्षा झाली नाही. बलशक्ती प्रयोग नाही की ज्ञानाची स्पर्धा नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी राजाने सभा बोलावली. सगळ्या युवकांना राजमहालात बोलावले. गेल्या महिनाभर झालेल्या परीक्षात सर्व मुलांमधून एक युवक सफल झाला. त्याची न्यायमंत्री म्हणून निवड घोषित करण्यात येत आहे. इतर मुले एकमेकांच्या तोंडाकडे बघत होते. महिनाभर परीक्षा? कधी झाली परीक्षा? राजाने प्रत्येक गोष्टीचा खुलासा दिला. तुम्हाला सुखात चैनीत ठेवले, पण सुखाला बळी न पडता आपले कर्तव्य पार पाडणारा, प्रसंगी सर्वांना निस्वार्थ बुद्धीने मदत करणारा तरुण म्हणजे एक गरीब शेतकऱ्याचा मुलगा. राजा म्हणाला, मुला, काल ज्या शेतकऱ्याची चिखलात फसलेली गाडी काढण्यास मदत केली तो शेतकरी मीच होतो. तुमची तीच परीक्षा होती. तू त्यात यशस्वी झालास. शिवाय कर्तव्यदक्ष, न्यायप्रिय न्यायमंत्र्यांचेही राजाने कौतुक केले. वृद्धापकाळात आपली कार्यक्षमता कमी पडते हे लक्षात येताच स्वतःहून सेवानिवृत्ती घेणारा, शिवाय आपला तरुण मुलगा असतानाही निरखून पारखून न्यायमंत्री निवडण्याचा आग्रह धरणारा, धन्य त्या न्यायनिवाड्याची. राजानेही मोठ्या आनंदाने न्यायमंत्र्यांचा कार्यभार कमी करून तरुण, तडफदार, बलवान, ज्ञानी, न्यायप्रिय तरुणास तो कार्यभार सोपवला. असा स्वच्छ व्यवहार असल्यावर राज्यव्यवस्था सुरळीत चालणार यात शंकाच नाही. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.